नमस्कार. आज आपण एका अ, एका नवीन आणि जरा छुप्या सायबर धोक्याबद्दल बोलणार आहोत, Win-DDoS.
Win-DDoS, हो.
हो, म्हणजे विचार करा, आपल्याच विंडोज सिस्टम्सना वापरून हल्ला करणं, तेही कोणताही व्हायरस किंवा मालवेअर न टाकता. हे कसं शक्य आहे?
बरोबर. हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
सेफ ब्रिजमधले ओर यायर आणि शाहक मोराग या संशोधकांनी हे डेफकॉन थ्री थर्टी थ्रीमध्ये नुकतंच उघड केलंय.
हो, नुकतीच बातमी आली आहे.
ते म्हणतात की हॅकर्स काय करू शकतात, तर हजारो Windows डोमेन कंट्रोलर्स जे इंटरनेटवर उपलब्ध आहेत त्यांना एका बॉटनेटमध्ये बदलू शकतात आणि मग मोठे DDoS हल्ले करू शकतात.
अगदी. आणि हे सगळं कोणत्याही मालवेअरशिवाय किंवा पासवर्ड चोरीशिवाय होतंय, हे जास्त चिंताजनक आहे.
तेच तर. आपल्याकडे याची काही माहिती आहे, तर चला जरा खोलवर जाऊन पाहूया की हे नेमकं काय गौडबंगाल आहे आणि यापासून कसं वाचायचं.
नक्कीच.
तर सुरुवात करूया हे काम कसं करतं यापासून. तुम्ही म्हणालात की हे विंडोजच्या LDAP क्लायंट कोडमधल्या त्रुटी वापरतं, पण म्हणजे नेमकं काय होतं?
हो, म्हणजे गंमत अशी आहे की हल्लेखोर स्वतः काही इन्स्टॉल नाही करत आहे. ते काय करतात, विंडोजचा एक फीचर आहे, R P C, remote procedure call, त्याचा वापर करतात.
अच्छा, आर पी सी.
हो, त्याने ते तुमच्या डोमेन कंट्रोलरला म्हणजे डीसीला सांगतात की तू आता एका विशिष्ट CLDAP सर्व्हरशी बोल, आणि हा CLDAP सर्व्हर असतो हल्लेखोराच्या ताब्यात.
अरे वा, म्हणजे फक्त एक रिक्वेस्ट पाठवून डीसीला दुसऱ्या सर्व्हरशी बोलायला लावतात?
हां, जवळपास तसंच. पण खरी मेख पुढे आहे. तो हल्लेखोराचा CLDAP सर्व्हर त्या डीसीला पुन्हा एका दुसऱ्या LDAP सर्व्हरकडे पाठवतो, जो अर्थातच हल्लेखोराचाच असतो.
ओके, म्हणजे एकाकडून दुसऱ्याकडे.
बरोबर. आणि मग हा दुसरा LDAP सर्व्हर काय करतो की त्या डीसीला रेफरल्सची म्हणजे निर्देशांची एक भली मोठी यादी पाठवतो, समजा हजारो रेफरल्स. आणि हे सगळे रेफरल्स एकाच I P address आणि पोर्टकडे निर्देश करतात, जो आपला टार्गेट सर्व्हर आहे.
काय म्हणताय? एकाच सर्व्हरवर हजारो रेफरल्स? अगदी. प्रत्येक रेफरलमुळे काय होतं की तो डीसी त्या टार्गेट सर्व्हरवर एक नवीन टीसीपी कनेक्शन सुरू करतो. आता विचार करा, हजारो कनेक्शन्स एकाच वेळी सुरू झाली तर?
सर्व्हरची सगळी रिसोर्सेस संपून जातील. तो प्रतिसादच देऊ शकणार नाही.
परफेक्ट. तोच DDoS हल्ला. आणि सगळ्यात धोकादायक काय, तर हे सगळं तुमच्याच सिस्टीमच्या मदतीनं, कोणत्याही बाहेरचं सॉफ्टवेअर न वापरता किंवा पासवर्ड न चोरता होतंय. म्हणजे हल्लेखोर कोणतीही खूण मागे सोडत नाही.
हे हे तर खूपच गंभीर वाटतंय. याचा धोका फक्त सर्व्हर बंद पडण्यापुरता मर्यादित आहे का, की अजून काही आहे?
नाही, त्याहून जास्त आहे. एकतर या पद्धतीनं प्रचंड बँडविड्थ वापरून खूप मोठा हल्ला करता येतो. दुसरं म्हणजे कोणतीही सिस्टीम हॅक करायची गरज नाहीये, त्यामुळे हे पकडणं खूप कठीण आहे.
हे खरं तर एक सायबर शस्त्र आहे, पण छुपे आहे.
अच्छा.
याची तुलना कधीकधी एलडॅप नाईटमेअर नावाच्या दुसऱ्या एका गंभीर त्रुटीशी C V E twenty twenty four dash forty nine one one थ्रीशी केली जाते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंपन्या अनेकदा काय विचार करतात की आपलं इंटरनल नेटवर्क सुरक्षित आहे. हो, बरोबर, फायरवॉलच्या आत सगळं सेफ.
पण हा हल्ला दाखवून देतो की अंतर्गत सिस्टम्सचा वापर करूनही बाहेरच्या किंवा अंतर्गत सिस्टमवर हल्ले होऊ शकतात. म्हणजे त्या गृहीतकांनाच आव्हान आहे हे.
Microsoftने यावर काही कारवाई केली आहे का? पॅचेस वगैरे?
हो, नक्कीच. Microsoftने हे गांभीर्याने घेतलंय. त्यांनी चार महत्वाच्या त्रुटींसाठी सी व्ही ई एस सुरक्षा पॅचेस जारी केली आहेत.
चार? कोणते आहेत त्या?
अम, एक आहे C V E dash two thousand twenty five dash two six seven three, दुसरी C V E dash two thousand twenty five dash three two seven two four, तिसरी C V E dash two thousand twenty five dash four nine seven one six. या तिन्ही L D P, L S S S आणि नेट लॉग इनशी संबंधित आहेत आणि खूप गंभीर आहेत. C V S S score सात पॉईंट पाच आहे प्रत्येकीचा.
सात पॉईंट पाच म्हणजे खूप जास्त धोकादायक.
हो, म्हणजे हल्लेखोर बाहेरून ऑथेंटिकेशन नसतानाही तुमच्या डोमेन कंट्रोलरला क्रॅश करू शकतो. विचार करा, तुमच्या नेटवर्कचा मुख्य आधारच बंद पडू शकतो.
बापरे.
आणि चौथी त्रुटी चौथी आहे C V E twenty twenty five four nine seven two two. ही प्रिंट स्पूलरमधली आहे. धोका पातळी थोडी कमी आहे, म्हणजे C V S S five point seven, पण तरीही नेटवर्कमध्ये असलेल्या कुणालाही अंतर्गत सिस्टममध्ये अडथळा आणायला ती पुरेशी आहे. त्यामुळे पॅचिंग करणं हे खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे.
तर मग कंपन्यांनी, संस्थांनी काय करायला हवं? फक्त पॅचिंग पुरेसं आहे का?
पॅचिंग तर पहिलं आणि सर्वात महत्वाचं पाऊल आहे, अजिबात टाळू नये. पण त्यासोबतच त्यांचे डोमेन कंट्रोलर्स इंटरनेटवरून किती प्रमाणात ॲक्सेसिबल आहेत याचं ऑडिट करायला हवं.
म्हणजे एक्सपोजर तपासायला हवं.
अगदी. गरज नसेल तर ते एक्सपोजर कमी करायला हवं. आणि तिसरं आणि माझ्या मते सर्वात महत्वाचं म्हणजे आपलं अंतर्गत नेटवर्क बाय डिफॉल्ट सुरक्षित आहे हे गृहीतक आता तपासायला हवं. त्यावर प्रश्न विचारायला हवेत.
बरोबर.
म्हणजे अंतर्गत सुरक्षेबद्दल पुन्हा नव्याने विचार करण्याची गरज आहे.
नक्कीच. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे Win-DDoS हा एक असा धोका आहे जो शांतपणे येतो, आपल्याच विंडोज सिस्टम्सना शस्त्र बनवतो आणि मोठे हल्ले करतो, तेही कोणत्याही मालवेअरशिवाय.
बरोबर सारांश.
यातून आपण काय शिकलो? तर नियमित पॅचिंग किती महत्त्वाचं आहे आणि आपल्या अंतर्गत नेटवर्कच्या सुरक्षेबद्दलच्या कल्पनांना आव्हान देण्याची वेळ आली आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने करायला हवा. आपली अंतर्गत नेटवर्क्स खरंच सुरक्षित किल्ले आहेत का, की ती फक्त हल्ल्याची अशी पृष्ठभाग आहेत ज्यांचा वापर अनपेक्षितपणे केला जाऊ शकतो? आणि भविष्यात हल्लेखोर अशा शांत किंवा छुपे तंत्रांना एकत्र करून अजून काय काय नवीन धोके निर्माण करू शकतील याचा विचार करणं गरजेचं आहे.
खूप महत्त्वाचा मुद्दा. यावर नक्कीच विचार करायला हवा.